कोणत्याही संख्येचं वर्गमूळ झटपट काही सेकंदात कसं काढता येईल ते आपण बघूया. प्रथमतः आपण टाईप एक मधलं बघूया. टाईप एक मध्ये असं आहे की जर संख्या एक हजार सहाशे पर्यंत असतील तर पन्नास हा पाया घेऊन आपल्याला वर्गमूळ काढायचा आहे. त्याचं कसं बघा, या ठिकाणी जर संख्या दोन हजार पाचशे पेक्षा जास्त असेल तर आणि जर संख्या दोन हजार पाचशे पेक्षा कमी असेल तर कसं करायचं ते आपण बघूया. आता पहिलं उदाहरण बघा, या ठिकाणी दिलेलं आहे आपल्याला एक हजार चारशे चौवेचाळीसचं वर्गमूळ काढा. आता या ठिकाणी वर्गमूळाच्या शेवटचे जे दोन डिजिट आहेत म्हणजे दोन अंक आहेत यावरच आपण फोकस करूया. बघा किती आहेत ते चौवेचाळीस. मग चौवेचाळीस शेवटी दोन डिजिट असलेला वर्गसंख्या कोणती आहे तर एकशे चौवेचाळीस आहे. त्याचं वर्गमूळ किती येतं आपल्याला माहिती आहे बारा. मग आपण ते बारा घेणार. ओके, बारा आहे, चला बारा लिहून टाकूया. आता पाया किती घेणार आपण, ही संख्या जी आहे पूर्ण, ही पूर्ण संख्या एक हजार चारशे चौवेचाळीस ही दोन हजार पाचशे पेक्षा जास्त आहे का कमी आहे, तर दिसते आपल्याला कमी आहे. तर कमी आहे तर आपण काय करणार, ते पन्नास मधून वजा बारा करणार आणि पन्नास वजा बारा उत्तर आपल्या इथं किती येणार अडतीस. म्हणजेच एक हजार चारशे चौवेचाळीस या संख्येचं वर्गमूळ अडतीस आहे. आता दुसरं उदाहरण बघूया. या ठिकाणी दोन हजार सहाशे एक यामध्ये शून्य एक या कोणत्या संख्येचं वर्गमूळ आहे किंवा कोणत्या संख्येच्या वर्गमूळात झिरो एक नंबर असतो तर एक. ओके, आणि ह्या पूर्ण नंबर बघा दोन हजार सहाशे एक हा दोन हजार पाचशे पेक्षा जास्त आहे का कमी आहे, जास्त आहे. ओके, जास्त आहे मग काय करणार आपण पन्नास मध्ये तो मिळवणार, अधिक करणार. पन्नास आणि एक किती झाले एकावन्न. अशा पद्धतीने आपल्याला दोन हजार सहाशे एक या संख्येचं वर्गमूळ एकावन्न असं अगदी काही सेकंदात सांगता येतं. आता पुढे बघूया, या ठिकाणी एक हजार सातशे चौसष्टचं वर्गमूळ आपल्याला शोधायचं आहे. सिक्स्टी फोर हे डिजिट कोणत्या वर्गसंख्येत येतात तर आठाच्या, तो आठ लिहून टाकूया. आता एक हजार सातशे चौसष्ट ही संख्या दोन हजार पाचशे पेक्षा जास्त आहे का कमी आहे, तर ती कमी आहे. म्हणून आपण काय करणार या ठिकाणी पन्नास वजा आठ करणार, म्हणजे उत्तर किती येणार तुमचं, उत्तर येणार बेचाळीस. म्हणजे एक हजार सातशे चौसष्ट या संख्येचं वर्गमूळ किती आहे तुमचं बेचाळीस असणार आहे. आता पुढची संख्या बघा चौवेचाळीस. आता मगाशी पाहिलं आपण बाराच्या वर्गामध्ये चौवेचाळीस नंबर असतो, वन फोर फोर म्हणजे हा फोर फोर आहेत आणि म्हणून आपण या ठिकाणी बारा लिहून टाकूया. तीन हजार आठशे चौवेचाळीस हा ही संख्या दोन हजार पाचशे पेक्षा जास्त का कमी आहे? जास्त आहे. आपण काय करणार, पन्नास या ठिकाणी ऍड करणार, अधिक पन्नास किती उत्तर येणार आपलं बासष्ट. म्हणजेच तीन हजार आठशे चौवेचाळीसचं वर्गमूळ बासष्ट येतं. याचप्रमाणे तीन हजार नऊशे एकोणसत्तर आणि एक हजार एकोणऐंशी सॉरी एकोणनव्वद या संख्येचं वर्गमूळ आपल्याला काढायचं आहे. ते कसं काढूया बघा. आता या ठिकाणी शेवटचे दोन अंक फोकस करा, सहा नऊ एकशे एकोणसत्तर हा तेराचा वर्ग असतो, बरोबर की नाही? एकशे एकोणसत्तर म्हणजे शेवटचे दोन डिजिट जे आहेत एकोणसत्तर म्हणजे तेरा या वर्ग संख्येमध्ये आपल्याला सापडतात, म्हणून आपण तेरा लिहून टाकूया. आणि ही जी नंबर आहे पूर्ण तीन हजार नऊशे एकोणसत्तर हा दोन हजार पाचशे पेक्षा जास्त आहे, म्हणून आपण काय करूया, आता पन्नास ऍड करूया. अधिक पन्नास केल्यानंतर उत्तर तुला त्रेसष्ट, म्हणजेच तीन हजार नऊशे एकोणसत्तरचं वर्गमूळ किती येणार त्रेसष्ट. तर शेवटच्या संख्येकडे जाऊया. वर्गमुळात एक हजार एकोणनव्वद म्हणजेच एकोणनव्वद एक हजार एकोणनव्वदचं वर्गमूळ आपल्याला काढायचं आहे. एकोणनव्वद या संख्येवर फोकस करूया. बघा एकोणनव्वद दोनशे एकोणनव्वद हा सतराचा वर्ग आहे, म्हणजे एकोणनव्वद हे दोन डिजिट जे आहेत आपल्याला सतराच्या वर्गात सापडतो, सतरा लिहून टाकूया. आता एक हजार एकोणनव्वद ही संख्या दोन हजार एक दोन हजार पाचशे पेक्षा जास्त का कमी आहे? कमी आहे. मग आपण काय करणार या ठिकाणी पन्नास वजा करूया, पन्नास मधून हे वजा करूया. सो मग पन्नास वजा सतरा किती उत्तर येणार आपलं? उत्तर येणार थर्टी थ्री, म्हणजे तेहतीस या संख्येचं वर्गमूळ असणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आपण काही विदिन काही सेकंदामध्ये दिलेल्या संख्येचं वर्गमूळ काढू शकतो. या ठिकाणी फक्त तुम्हाला एक ते तीस पर्यंतचे वर्ग पाठ असणं आवश्यक आहे. कारण का, तर या ठिकाणी शेवटचे जे दोन डिजिट आहेत हे दोन डिजिट आपल्याला कोणत्या वर्ग संख्येत येतात किंवा कोणत्या संख्येच्या वर्गामध्ये येतात हे आपल्याला शोधावं लागतं, म्हणून एक ते तीस पर्यंत या ठिकाणी वर्ग पाठ पाहिजे. पाच हजार सहाशे पर्यंत असतील तर पाया आपण पन्नास घेणार, म्हणजे पाया पन्नास मधून ती संख्या वजा करणार किंवा अधिक करणार. वजा अधिक केव्हा करणार, जेव्हा दिलेली संख्या दोन हजार पाच पेक्षा जास्त असेल तेव्हा आपण पन्नास प्लस करणार, आणि वजा केव्हा करणार, दिलेली जी एकूण संख्या आहे वर्गमूळातली ती जर का दोन हजार पाचशे पेक्षा कमी असेल तर आपण ही संख्या पन्नास मधून वजा करणार. अशा पद्धतीने आपण विदिन सेकंदामध्ये दिलेल्या संख्येचं वर्गमूळ काढू शकतो.